नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज साडेचार वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नेमके कोणते निर्णय होऊ शकतात पाहू आजच्या या व्हिडिओमध्ये. तेव्हा मित्रांनो, चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओ लाईक करून आपल्या सहकारी मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज रात राज्य मंत्रिमंडळाची सत्याऐंशीवी बैठक मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहावर होणार आहे. ही बैठक ठीक साडेचार वाजता सुरू होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू होऊ शकते आणि म्हणून या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या हिताचे विविध निर्णय सोबतच सामान्य जनतेच्या हिताचेही महत्त्वपूर्ण निर्णय होऊ शकतात. कर्मचाऱ्यांसाठी विशेषतः जुनी पेन्शन लागू केली जाऊ शकते, कारण दोन ते सहा ऑक्टोबर दरम्यान आमरण उपोषण वर्धा येथे करण्यात आलेलं होतं आणि यामध्ये व्होट फॉर ओपीएस हा निर्णय घेण्यात आला होता. म्हणून सरकार जुन्या पेन्शनवर निर्णय घेऊ शकते अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सत्यजित तांबे यांनी सुद्धा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर झालेल्या सव्वीस हजार शिक्षकांना जुनी पेन्शनची मागणी केली होती, त्यांचाही निर्णय घेतला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रचलित प्रमाणे पुढील टप्पा अनुदान देणे आणि त्रुटींमुळे समान टप्पा देण्याचीही घोषणा होऊ शकते. तर बघूया काय निर्णय होते साडेचार वाजता. पुन्हा भेटू मित्रांनो नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.